नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. जर पाहुणे येणार असेल तर झटपट स्वयंपाक बनवायचा कसा, तो पण टेस्टी. चला तर मग बघूया. मी इथं काय केलेलं आहे, एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक पळीभर तेल घातलेलं आहे. तेलामध्ये मस्त असे खूप सारे जिरे घातलेले आहेत आणि कढीपत्ता याची फोडणी देऊन घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी घालून त्यामध्ये मीठ टाकून छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. जेवढा तुमचा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे आणि थोडासा इथून अर्ध्या लिंबाचा रस मी पिळलेला आहे, जेणेकरून भात असा मोकळा मोकळा सुट्टा सुट्टा होतो. छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर इथं काय केलेलं आहे, तांदूळ स्वच्छ धुवून ठेवला होता तो यामध्ये मी घातलेला आहे. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की असा तुम्ही जर जिरा राईस केला तर सगळ्यांना तो आवडेल आणि टेस्ट पण खूप छान येते. आणि जिरे विशेष म्हणजे तेलामध्ये खूप असे छान उकडून दिले आहेत. आता पण मी भाजी बनवणार आहे, मिक्स भाजी आहे. त्यामुळे मी काय घेतलेलं आहे, वाटाणा घेतले आहेत, फ्रेंच बीन्स आहे, टोमॅटो आहे, गाजर आहे, कांदा आहे आणि बघा इथे सगळं चिरून घेतलं आहे. शिमला मिरची पण हिरवी छान अशी चिरून घेतलेली आहे मी. तुम्ही यामध्ये पनीर आणि बटाटा ॲड केलं तरी चालेल. बघा इथे मी मसाला घेतला आहे, खडा मसाल्याचा वापर करत आहे. तमालपत्र आहे, 4 लवंगा घेतल्या आहेत, स्टार फुलाचा एक तुकडा घेतलेला आहे, दालचिनी घेतलेली आहे, शहाजिरे घेतलेले आहेत. असं मी खडा मसाल्याचा तो वापर केलेला आहे बघा इथे. आणि कढई आपली गरम झालेली आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल साधारण एक पळी असावं. छान असा कट पण एक चांगला येतो त्या भाजीला आणि भाजीला टेस्ट पण खूप छान लागते. आणि जर तुम्हाला तेल नको हा असेल तर तुम्ही कमी पण केलं तरी चालेल. आणि तेल कडल्यानंतर मी काय केलेलं, थोडंसं मोहरी टाकलेलं आहे. मोहरीवरती कडकडून आली त्यानंतर लगेच मी जिऱ्याचा वापर केलेला आहे आणि सोबत खडा मसाला पण टाकलेला आहे त्यामध्ये. बघा इथं मोहरी कडकडलेली आहे आणि सगळा जो मसाला आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेतला होता, तो यामध्ये टाकलेला आहे मी असं. आणि लक्षात ठेवायचं की आपण सगळ्या भाजी बनवताना प्रत्येक जिन्नस साईडला चिरून घ्यायचे, सोबत जो मसाला यूज करणार आहे तोही साईडला काढून घेतला तरी एक नंबर होऊन जातं. आता मी यामध्ये कढीपत्त्याची 4-5 पानांनी बारीक चिरलेला कांदा वाटाणा सोबत टाकलेला आहे. कांदा आणि वाटाणा सोबत भाजायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर फ्रेंच बीन्स पण मी यामध्ये ॲड केले आहेत, सोबत शिमला मिरची पण मी टाकलेले आहे बघा इथे. आणि सर्व जिन्नस आपले छान असे भाजून घ्यायचे आहेत. थोडासा गॅस कमी ठेवायचा. कमी गॅसवर 2 ते 3 मिनिटं छान अशा भाज्या चांगल्या भाजल्या की भाज्यांचा कलर असा आहे असा हिरवा पण राहतो व्यवस्थित आणि टेस्ट पण खूप छान येते. म्हणून मी कमी गॅसवर भाज्या भाजत आहे बघा इथे. सगळं जिन्नस यामध्ये मी टाकलेले आहेत. काय काय वेळा मी काय करते, खोबऱ्याची चटणी म्हणजे खोबऱ्याचं वाटण जे असतं ना, खोबरं, लसूण आणि थोडंसं आपलं लाल तिखट आणि काश्मीर लाल मिर्च पावडर हे घालून मी एकत्र कायम मी नेहमीच घरात ठेवत असते बनवून. आणि आता भाज्या सगळ्या भाजल्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो सगळ्यात शेवटी टाकायचा आहे, कारण टोमॅटोला पटकन पाणी सुटतं आणि पाणी सुटल्यानंतर ते आपल्याला भाजायला थोडंसं वेळ लागतो. त्यानंतर मी इथे काय केलेलं आहे, काळ्या मिठाचा वापर केलेला नाही. बघा मी मगाशी म्हटलं ना खोबऱ्याची चटणी, जी चटणी मी तयार करून ठेवली होती ना ती यामध्ये मी टाकलेली आहे. साधारण अशी मूठभर टाकलेली आहे, आपली पळीभर आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती घट्ट झाली ती.
त्यानंतर आपले कांदा लसूण मसाला घरचाच आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर काश्मीर लाल मिरची पावडर कलरसाठी इथं छान असा कलर एक येणार आहे भाजीला आपल्या. सगळे जिन्नस टाकलेले आहेत बघा यामध्ये आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. चटण्यासोबत करून ठेवायच्या आहे किंवा तुम्ही जर प्री मसाला जर म्हणतात तो जरी करून ठेवला तरी एक नंबर भाजी होऊन जाते तुमची. आणि त्यानंतर मी आता टाकलेलं थोडंसं कूट घातलेलं आहे, कारण खोबऱ्याचा वापर केल्यामुळे मी जास्त कूट घातलेलं नाही आहे. आणि थोडेसे गाजर आणि इथं बटाट्याचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही हवा असेल तर पनीरचा वापर जरी केला तरी चालेल. बटाटा आणि गाजर आणि पनीर हे शेवटी टाकायचं आहे, कारण ते ऑलरेडी नाही भाजलं तरी चालतं, त्याची टेस्ट काही बदलत नाही एवढी जास्तच. आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपलं मोठं मिठाचा वापर केलेला आहे. मगाशी मी सांगितलं तसं मी काळ्या मिठाचा वापर केला, त्यामुळे थोडंसं कमी आपण मोठं मीठ घातलेलं आहे. आणि छान अशी एक उकळी आल्यानंतर गॅस हा कमी करून ठेवायचा आहे आणि सगळ्या भाज्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. बघा लग्नातली आमटी पण सेम अशीच असते, तिला पण टेस्ट खूप छान येते. आता काय झालेलं आहे, भाज्या पूर्ण छान शिजलेल्या आहेत. थोडेसे भाजी मी साईडला काढलेले आहे, ते मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. यांना काय होणार आहे, आपल्या भाजीला एक छान असं टेक्स्चर येणार आहे, जी थोडासा घट्टपणा, जी ग्रेव्हीचा असतो ना, जे हॉटेलमध्ये असते बघा सेम तसा येणार आहे. यामध्ये आपण यामध्ये जास्त खोबऱ्याचा वापर पण नाही केला आणि जास्त कुटाचा पण वापर नाही केला. कमी ह्याच्यामध्ये भाज्या कशा बनवायची तिथे ही टिप तुम्हाला मी सांगितलेली आहे. इथे बघा भाजी आपली मिळून आलेली आहे, घट्ट चांगली छान अशी झालेली आहे आणि टेस्ट पण खूप छान येते. आणि वरून छान अशी कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची. आहा, पाहुणे तर अगदी बोटे चाकत चाकत जात म्हणतील की किती छान भाजी बनवलेली आहे. अशी ही मिक्स भाजी बनवून तयार आहे. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली.